नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विनंती आहे तुम्हाला, अजून आमच्या पाठीवर ओझं द्यायचं असेल तर बिलकुल द्या, पण याद राखा, पोटावर जर मारण्याचा प्रयत्न केला तर पालथं पाडल्याशिवाय राहणार नाही. अरे, शिक्षक दिनाच्या दिवशी तुम्ही आम्हाला शब्द दिलाय केसरकर साहेब, शब्दाला हटायचं नाही, शब्दाला हटायचं नाही. माझी मुख्यमंत्री साहेबाला विनंती आहे, आपण संवेदनशील मुख्यमंत्री आहात साहेब. तुम्ही दुःख भोगले, तुम्ही कुटुंबातलं दुःख भोगले, आम्ही त्याच कुटुंबातले तुमचे बछडे आहोत. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्हाला आता न्यायाची गरज आहे. आम्हाला आश्वासन नकोय, आम्हाला शब्द नकोय. शब्द आश्वासन खूप झाले. आम्हाला आमच्या हक्काचा पगार पाहिजे. पण माझी सगळ्या शिक्षकांना विनंती आहे, आता आपल्या शिक्षक समन्वय संघाची वज्रमूठ करायची वेळ आलेली आहे. सगळ्यांनी हात वर करायचे आहेत आता. माता भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, वज्रमूठ करायची वेळ आलेली आहे. मला वाटलं होतं की आता वज्रमूठ आपली झाली, निर्णय लागणार आहे, पण जर निर्णय लागला नसेल तर आता वज्रमूठ करायची वेळ आलेली आहे. शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक आपले बांधव जो निर्णय घेतील, माझी समन्वयकांना सुद्धा विनंती आहे की आता तुम्ही वज्रमूठ करून निर्णायक लढाईची सुरुवात करायची आहे. ऐक मेहता सरकारला, अरे ते काय आम्हाला वेळ देतात, आता त्यांना तुम्ही वेळ द्या आणि 4 वाजेपर्यंत सर्व शिक्षक काय करतील ते शिक्षक समन्वय संघ ठरेल. आणि म्हणून माझी विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासातलं एक उदाहरण मुद्दाम सांगणार आहे तुम्हाला. हे उदाहरण आजची प्रेरणा बनली पाहिजे. मला वाटलं होतं शिक्षक काय केलं होतं शिवाजी महाराजांनी, तसं आपण संख्येने 67,000 आहोत बरं का, पण आता मी संख्येवर जाणार नाही. ज्ञानेशभाईने सांगितलंय, जेवढे सोबत आहेत तेवढे मावळे घेऊन आपल्याला लढाई जिंकायची आहे. जेवढे सोबत आहेत किती माहित नाही मला नाही, पण हे जमलेले मावळे कमी नाहीत बांधवांनो, हे जमलेले मावळे कमी नाहीत. मागील 15 वर्षाच्या आंदोलनाचा इतिहास तुम्हाला सांगतो, हेच मावळे लढाई जिंकणार आहे. तुम्हाला आता दुसऱ्या मावळ्याची गरज नाही, पण यातला एकही मावळा मावळा रण सोडता कामा नये, मैदान सोडता कामा नये. जेव्हा
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.